लोहारा गावात घरकुल योजनेत मोठा घोटाळा, पात्रांची नावं डावलून अपात्रांना मंजुरी, गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट. बाळापूर तालुक्यातील लोहारा गावात प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थी निवड प्रक्रियेत गंभीर अनियमितता समोर आली आहे. ग्रामसभेत मंजूर झालेल्या पात्र लाभार्थ्यांना डावलून प्रतीक्षा यादीतील मागील क्रमांकांच्या नागरिकांना घरकुल मंजुरी मिळाल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. त्यामुळे गरजू व गरीब लाभार्थ्यांवर अन्याय झाला असून यामुळे संपूर्ण प्रक्रियेचा पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता अपात्र लाभार्थ्यांची यादी तयार करण्यात आली असून सदोष स्थळ पाहणी अहवाल सादर करून मंजुरी मिळवण्यात आली आहे, असा आरोप ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे केलाय. याबाबत दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर तातडीनं कायदेशीर कारवाई करावी आणि सदोष यादी स्थगित करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. बाळापूरच्या साहेबांच्या नावानं गावात खुलेआम वसुली. गावात बाळापूरचे साहेब या नावानं काही व्यक्ती घरकुल मंजुरीसाठी पैसे उकळत असल्याची धक्कादायक चर्चा आहे. चहा पाण्याचा खर्च दिल्याशिवाय कागदपत्र घरकुल मंजूर करू अशा खोट्या आश्वासनांनी गरीब लोकांची लूट सुरू असल्याचं उघड झालंय. त्या साहेबाची खरी ओळख कोण आणि पैशाचा व्यवहार करून जागा नसताना घरकुल मंजूर होणार का, असा सवाल आता गावकऱ्यांमध्ये चर्चेत आहे. माहिती अधिकारातही टाळटाळ, दहा महिने झाले तरी माहिती नाही. लोहारा गावातील एका लाभार्थ्यांना माहिती अधिकारात घरकुल प्रक्रियेची माहिती मागितली होती. मात्र घरकुल विभागानं मुद्दाम माहिती देण्यास टाळाटाळ करत अपिलाचाही दखल घेतली नाही. सलग दहा महिने तारीख पे तारीख देऊन लाभार्थ्यांना दिलासा दिला जात होता, परंतु माहिती मात्र मिळत नाही. अधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण. प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना प्रायोरिटी लिस्टनुसारच लाभ देणं गरजेचं आहे. मी सचिव म्हणून रुजू झाल्यानंतर कोणत्याही लाभार्थ्यांच्या क्रमवारीत फेरबदल करताना सीझन सीट दिलेली नाही, असं राहुल उंदरे, ग्रामपंचायत अधिकारी लोहारा यांनी स्पष्ट केलंय. India news R seven, Kazi Mehndi Hasan.